सेलू नूतन विद्यालयाच्या त्या शिक्षकांची रवानगी जेलमध्ये चौथा आरोपी लवकरच गजाआड करणार. सेलू शहरातील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तीन पैकी एका शिक्षकासह अन्य एकाची रवानगी परभणी जिल्हा कारागृहात तर अल्पवयीन आरोपीची रवानगी बाल सुधार गृहात मंगळवार सात ऑक्टोबर रोजी करण्यात आली आहे. सेलू तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती सेलू शहरातील नूतन विद्यालयात कार्यरत असलेल्या संतोष मलसटवार या शिक्षकांसह इतर तीन जणांवर सोळा वर्षीय पीडितेने तक्रार दिल्यानंतर तीन ऑक्टोबर रोजी तिघांना ताब्यात घेतले होते. या आरोपीची सात ऑक्टोबर रोजी पोलीस कोठडीतील मुदत संपल्यानंतर मंगळवार रोजी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने कोठडी सुनावली. नूतन विद्यालयाचे शिक्षक संतोष मलसटवार, कापड दुकानातील कामगार नितीन परदेशी या दोघांची रवानगी कारागृहात तर अल्पवयीन आरोपीची रवानगी बाल सुधार गृहात करण्यात आली. दरम्यान आज या घटनेतील चौथ्या आरोपीला संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यांची शहानिशा करण्यात आल्यानंतर सोडून देण्यात आले, अशी माहिती याचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट यांनी दिली. दरम्यान चौथा आरोपी लवकरच गजाआड करण्यात येईल अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी दिली. या घटनेत आरोपीची संख्या वाढणार नसली तरी धास्ती मात्र अनेकांना वाटत आहे आणि त्याचे कारणही तसेच आहे. जिल्हा ब्युरो चीफ परभणी उत्तम लोखंडेची रिपोर्ट.